आपल्याकडे बरेचसे विद्यार्थी हे कमी उत्पन्न असणाऱ्या वर्गातले असतात. त्यांना शिक्षण घेताना कमीत कमी अडचणी याव्यात आणि त्यांना प्रोत्साहनही मिळावं म्हणून मुंबईच्या atomic energy central school number दोनच्या मुख्याध्यापिका सोनिया विकास कपूर यांनी कमी खर्चातल्या शिक्षण साहित्याची निर्मिती करत या मुलांच्या शिक्षणाचा मार्ग सुकर केलाय. बघूया त्यांची प्रोत्साहनपर कथा.
उत्कृष्ट अध्यापन कौशल्यासाठी मुंबईतील अणुऊर्जा केंद्रीय शाळा दोनच्या संचालिका सोनिया विकास कपूर यांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या शाळेच्या मुख्याध्यापिका असलेल्या सोनिया कपूर यांनी कमी खर्चातील शिक्षण साहित्याची निर्मिती करून इतर सहकारी शिक्षकांनाही त्याचं प्रशिक्षण दिलं. मुलांमध्ये आनंददायी शिकण्याचा समृद्ध अनुभव देण्यावर त्यांचा भर राहिला आहे.
प्रत्येक मुलाला, प्रत्येक स्टुडंटला विकसित भारतात मिनिंगफुल कॉन्ट्रीब्युशन करता आला पाहिजे, हाच माझा प्रयास आहे आणि पुढे सुद्धा राहणार.
टीच टू एनरिच या पुस्तकाच्या लेखिका असलेल्या कपूर यांनी समूह आधारित शिक्षण आणि I C टीचा शिक्षणात वापर करण्याला प्रोत्साहन दिलं. गेल्या तेवीस वर्षात विद्यार्थ्यांमध्ये जीवन कौशल्य आणि दृढ मूल्य विकसित करण्यावर त्यांनी भर दिला.
मुलांना शिकवताना मी डिफरंट पेडागॉजीज आणि टीचिंग एड्सचा वापर केला आहे. त्याच्यामुळे मला वाटतं त्यांना शिकताना खूप आनंद होतो आणि शिकायला शिकलेला जे शिकतात ते त्यांच्या लक्षातसुद्धा राहतं. आणि माझा नेहमी प्रयास असतो की नुसता मार्क्सवर फोकस ना करता स्टुडंट्समध्ये लाईफ स्किल आणि कोर ह्युमन व्हॅल्यूजचा इन्कल्केशन झाला पाहिजे.
मुलांच्या सर्वांगीण वाढीसाठी फक्त पुस्तकी ज्ञान पुरेसं नाही, या ज्ञानोपासनेचा मार्ग आणि त्यातून मिळणारा अनुभव अधिक महत्त्वाचा, हा मूलमंत्र मानून कार्यरत असलेल्या सोनिया कपूर यांचं कार्य म्हणूनच लक्षवेधक ठरतं.
Shrimati Sonia Vikas Kapoor, Atomic Energy Education Society, Maharashtra.
दूरदर्शन बातम्यांसाठी योगेश शीतलसह आदित्य कासारे, मुंबई.
शिक्षकांनी विद्यार्थ्यांना निव्वळ